बाई आणि आता पैसे नाही बाई म्हणाला मी शाळाच नाही जातो.
नमस्कार.
त्याच्यावर बाहेर आणले असते.
चला पाहूया कोण कोण लाईव्ह येतं इथे.
भाजी तरी ती का भाजी नीट करायला ग हा.
नमस्कार, धन्यवाद, तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. कुठून आहात ते कमेंट करा, नाव सांगा. एक 5 मिनटं आपण लाईव्ह घेणार आहे, जास्त नाही.
होय का?
लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि किती झालं ग शेंगा करून ठेवतो सगळ्या पोटात
कमेंट करा, जेवण वगैरे झालं का नाही?
ये गोळा केल्या वाट बघत 2 वाजता लवकर ये.
पळाली.
त्या ह्याच्यावरून उतरायला आणि
नमस्कार, या लवकर. नमस्कार मंडळी, या लवकर लाईव्हला.
मुलाला दांडगा नागेचा बघायचा.
त्याच्यावर जाणार होत बाबा.
ए मोबाईल घेऊ नकोस बाळा. विदू नमस्कार, जेवण वगैरे झालं का नाही? इकडे बाळा विदू. नमस्कार युवराज पाटील, नमस्कार. जेवण वगैरे झालं का नाही? साहेब काय म्हणू नकोस, सचिन म्हणा. आम्ही साहेब कुठले आहे. जेवण वगैरे झालं का नाही?
थांब.
भाजीवर न्यायचा घेऊन तुई.
लाईक करा, लाईक करा मित्रांनो. विदू लवकर ये इकडे बाळा. जेवण वगैरे झालं का नाही? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सचिन साहेब नमस्कार. साहेब म्हणू नकोस अहो, साहेब आम्ही कुठले. अरे या असं काय करा लागलीस बाळा? सचिन म्हणा फक्त. इथे ये बाळा. असं काय आहे? काय झालं? जेवण झालं आत्ताच. Okay okay. आणि काय चाललंय मग? ऐक का ग मारा लागली आज? ये बघा ही दिदी आमची मारागली मला. मग म्हणा, मग काय म्हणू, मग काय म्हणू सांग. मग काय तूच सांग, तूच काय सांग. ऐक बघ, तू म्हण, तू म्हण बाई, तू म्हण, हा म्हण, तू म्हण, हं म्हण तू. मी ऐकू तरी गेलंय का त्यासनी? जेवण वगैरे झालं का नाही सांग.
जेवण उकली झालं का?
नाही. कमेंट करा.
खावा.
खावा म्हणजे.
जेवण खावा रावा.
धन्यवाद म्हणून, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल
माझे धन्यवाद.
धन्यवाद.
थांबा.
पटापट कमेंट करा. थंडी काय जास्त आहे का?
हे बघा, मी पसार कसं केलं या पसारा.
पसारा केलाय पसारा दीदीन आमच्या. आणि आज काय आलतं? कडक लक्ष्मी आलती होय? काय आलतं सांग की जरा. आणि तू भ्यालीस काय? सांग सांग काय आलतं आज? कडक लक्ष्मी. कडक लक्ष्मीचा व्हिडिओ घ्यायचा म्हटलो, मी गेलतो बाहेर आणि दीदी आमची भ्यालती. भ्यालतीस होय तू का नाही? भ्यालतीस? नाही नाही. कमेंट करा कुठून आहात ते, गाव सांगा. होय की नाही बाळा? काय चाललंय मग?
कुठं तुमचं वावले गाव काय?
कोणाच? ठेपकुर्ली.
चिकुली का खाऊच दुकान का खाऊच का खाऊच घर?
ठेकपुर्ली. खाऊचं घर, खाऊचं घर असते त्यांचं. गाव कोणतं म्हणावं तुमचं? गाव कोणतं आहे सांगा.
गाव कसे चुकल?
ठेकपुर्ली, कावणे, चुये का निगवे?
तुया का चुकले का कावणे का निघवे?
निगवे होय.
निघवे.
धन्यवाद धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
पाणी
कमेंट करा. हे पाणी पिऊ नकोस, ते लई दिवसाचं आहे ते, पिऊ नकोस तू, पिऊ नकोस ते. कमेंट करा कुठून आहात ते, नाव सांगा आपली. का नाही बाळा?
तुमचीच नाव.
तुमचीच नाव सांगा. बाई बाई गोळी येते, खायची नसते.
ती केवढे केवढे छोटे छोटे ते.
छोटी छोटी.
कुणाला?
कमेंट करा.
कुणाला कुळी?
माझी
जरा मोठ्याने.
खाऊचे वय वय बर्फी, सुप्रसिद्ध ठपकोलीची बर्फी. खाऊ गलीची वय, खाऊ गली कोल्हापुरात. टेकपूरला आल्या सुप्रसिद्ध बर्फी घेते ती. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. कमेंट करा. काय चाललंय, थंडी वगैरे आहे का नाही? आमच्या इकडे थंडी आहे का नाही बाळा? मारागलीस का तू? ते बघ का काय काय म्हणतात, तुला खाऊ गलीचे नाव पाहिजे आहे म्हणतात. खाऊ गली म्हणजे काय? दुकानची खाऊ गली का नाही बाळा? नाही आता दुकानचं आपण खातो नाही का नाही? दुकानचं काहीच खाईत नाही अजिबात. आणि काल आपण काय आणलेलं? शेंगदाणा आणलेत. शेंगदाण्याची बर्फी करून देणार आहे दीदीला आम्ही उद्या. उद्या करूया ना? आई ग मारा गली बघा ही अशी करते. शेळेवाडीत आहे खाऊ गली, थंडी आहे भरपूर. Okay okay. शेळेवाडीत त्या खाऊ गलीत जाया नाही, बघूया. जाया नाही मी. कोणी व्हिडिओ देते का बघूया करायला. का आपण काय पैसे घेणार नाही त्यांचं, कारण काय म्हणतात इथं पैसे यूट्यूबर म्हणल्यावर पैसे घेतात हो. ते सुप्रसिद्ध बर्फी माऊलीचे बर्फी घेतलेल्या व्हिडिओ त्यानं पैसे घेतलेले आहेत भरपूर, 5 का 10 हजार वाटतं. आपण काय पैसे कोणाचं घे, जर बोलवलं व्हिडिओ करायला जायचं, काहीतरी काम असलं तर आपण व्हिडिओ करतो तिथे गेल्यावर.
हे घालून टाकतो.
हां नक्की
हे घालून मी कसं दिसते टाकतो.
कसे दिसते बघा, मस्त दिसते की.
चाप आईन घेतलंय.
आईन घेतलाय कधी?
यातले.
यातले कुठल्या?
मामांच्या.
कोणत्या मामांच्या? मला लावून तुला लावू, मला लावू नकोस.
तुम्हाला करायचंय.
दाखव की त्यासनी कशी दिसतेस मी.
तुम्ही आधी
हे आडगे मला कुठे आडगे साईज काय काय कशी दिसते म्हणा.
थांबा, ती चाप घाल आणि असं करायचं.
आणि असं करायचं तिथं बघू नकोस, ती काय म्हणतील तुला, खोळी म्हणतील सगळी. काका ही पोरगी खोळी कुणाची आई?
आता बघतो.
काय बघतीस? लाईक करा म्हणा.
थांबा की.
आधी सांग की लाईक करा म्हणा.
लाईक करा, शेअर करा चॅनल आणि सबस्क्राईब. लगेच तुमचा फोन ठेवू नको चालले.
लगेच फोन ठेवू नकोस हवं.
थांबा थांबा तसंच.
बर बर, थांबतो थांबतो. कमेंट करा मित्रांनो, गाव कोणतं आहे ते. 3 जण लाईव्ह आहे आणि लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
हे बघा आता माझ्या हातात करून छान छान दिसतोय. मी छान दिसतोय.
कशी दिसते आमची दीदी? कमेंट करा.
मी छान छान दिसतोय.
हो, तुझ्यातच छान छान दिसतेस. होय? कसे?
मी छान छान दिसतोय.
बरं, त्यासनी दत्तांचं गाणं म्हणून, हे अभंग म्हणून दाखव. रात्रंदिवसा
हे बघा
सस्सा सस्सा. बरं, गाणं म्हणून दाखव, आपलं अभंग म्हणून दाखव दत्तांचा.
मी लगेच येतो. आईला म्हणतो मी कशी दिसतोय, ती मग म्हणत छान छान दिसीस.
हं, हं. छान छान दिसते.
लगेच लगेच येतो.
हां, जाऊ नको सांग.
तू फोन बंद जाऊ नको घरला.
<laughs> कमेंट करा. ए, मग मी तू म्हण, तू म्हण, मी करत नाही.
थांबा थांबा, लगेच म्हणू नको जा.
हां, नाही नाही. नमस्कार.
लगेच म्हणू.
नाही नाही, लगेच म्हणत नाही. ओके ओके, कमेंट करा मित्रांनो, कुठून आहात ते, गाव कोणतं आहे सांगा, जेवण वगैरे झालं का नाही. मग मी बोलतो की त्यांच्याबरोबर तवर, असं काय करतेस? नको, थांबा थांबा, तुम्ही दीदी काहीतरी दाखवणार आहे तुम्हाला.
थांबा. तवर का फोन बंद करा तो.
फोन बंद करा आणि जातील की मग पळून. कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि थंडी वगैरे कशी आहे, जेवण वगैरे झालं का नाही तुमचं? काय चाललंय, ऊस वगैरे गेला का नाही? हा आमचा ऊस अजून काय जायला नाही. ऊस जर घालवायचा म्हटला तर 1500 रुपये ते 2000 रुपये गबाळ्याला द्यायला लागतात. एंट्री वेगळी आणि त्या गबाळ्यांची एंट्री वेगळी, ड्रायव्हरची एंट्री वेगळी आणि गबाळ्यांची एंट्री वेगळी. हे कुठंतरी थांबायला पाहिजे. आता कोण कुठं कोण थांबवते काय माहीत नाही. बघूया आपण त्यावर व्हिडिओ करणार आहे, कारण सर्वसामान्य शेतकऱ्याला ते परवडत नाही. ऊस जाणार 12 टन आणि द्यायला लागतात त्याला किती, 2000 रुपये. आणि मग त्याची भरणी आली, लावण आली, त्यात काय परवडते? आणि जर येतं 100 टन ऊस असला तर मग तो शेतकरी काय 2-2 हजार रुपये डब्याला म्हणल्यावर कोणी हे काय बघायचंच काम नाही. तुम्ही राहता कुठे? नमस्कार संतोष दादा, मी निगवे खालसा येथे राहतो. कोल्हापूरपासून 24 किलोमीटर अंतरावर आमचं गाव आहे निगवे खालसा. आदमापूर रोडवर आमचं गाव आहे. तुम्ही कुठून आहात संतोष दादा?
बाबा बाबा, तुमच्या ते काय आणले डोळ्याला का?
काय आणलंस ग?
तुम्हाला माल आणलाय.
आई शप्पथ आहे बघवा, काय घेऊन आली बघा. मला का मार लागली ग मग?
तुम्ही म्हणाले का?
मी बोलू का नको मग यांच्याबरोबर?
नको.
मग तू बोलणार आहेस?
मी बोलणार नाही.
आमची दिदी बोलणार आहे तुमच्याबरोबर. नाशिक, ओके ओके ओके.
तुम्हाला मार आणलाय.
अगं नको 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 नको, नाही बाबा, बोल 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 बोल, तूच बोल, तूच बोल.
आता जर बोलले सा नाहीतर यो ठेवतात हे नसतं कोई पण असं भोकल आहे.
हां, आई शपथ, नाही नाही, मग तूच सांग, लाईक करा म्हणा. हो I I नको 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 नको, मग तूच बोल. हं, बोल. आई शपथ लागलं की ग, मग सांग, तूच सांग, लाईक करा.
असं आधी तुम्ही म्हणू नका, हे मी ठेवून येतो.
मी म्हणत नाही, तुम्हीच म्हण. बरं बरं, ठेवून या, ठेवून या, ठेवून या, ठेवून या.
म्हणायचं नाही.
नाशिक, ओके ओके, धन्यवाद.
आता डोळा
नाही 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 नाही, म्हणत नाही, म्हणत नाही, म्हणत नाही. जा जा जा. आई शपथ लागलो. आ, thank you, thank you. तर ते मला मारल. हळू बोलतो तुमच्यावर.
माझी अजून मारायला
अरे नाही, नको नको, अगं नको, नाही नाही, बोलत नाही.
चाकू का म्हणते?
ठेवते, ठेवता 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 ठेवता.
चाकू म्हणू नको.
Okay okay okay. टाकी बाई खाली. धन्यवाद. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
आता डोळा का?
आता मग तिथे तिथे ही बघा तुमची अशी पोरगी मारते.
आवाज आलता
कुठं आहे मी बोलाय नाही,
आलता आलता.
मग तू तरी बोल.
आता ते म्हणणं सामान मी सावता ठेवून येणार आहे.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, मी काय हे करत नाही. ठीक आहे ठीक आहे, हे लवकर यायचं नाही तर मग बोलणार बघ मी यांच्याबरोबर. कमेंट करा, कमेंट. मारते. नाही नाही, बोला नाही. हम्म हम्म
बघायला मित्र बघायला
बर, बोला नाही,
बघायला.
बोला नाही म्हणतोय तर तूच ये.
आई म्हणजे बघा त्यांच्या
हम्म, छान छान. आणि तुम्हाला कसं दिसत वाटत?
हाय हे तुम्हाला मी काढून दाखवतो आणि बाबांनी घालणार.
ए मला नको बाई.
<laughs>
अरे मी काय पोरगी आहे?
आधी कसं दिसते सांगाय बघूया.
नको का बाई, ती काय म्हणतील, ही पोरगी खुळी आहे काय?
नको. हे बघा, ही अशी मस्ती करते आमची दीदी. उठ उठ, काय म्हणतील, उठ दिदू. हे बघ, बोलतो मी 2 मिनिटं, 2 मिनिटं बोलतो. थांब थांब ग. मी काय नाव काय नाव थांब की, काय म्हणतात काका ते, थांब. ते काका काय म्हणतात, नाव काय बाळा? छान. थांब की, अरे थांब की, बघ विचारतो. नाव तुझं विचारलंय, तुझा नाव विचार, सांगतो. वेदिका म्हणून सांग, वेदिका, वेदिका म्हणून सांग. आमच्या दीदीचं नाव आहे वेदिका. ऐकू का हे काय अडगी आहेत काय काय ग? तू नाव सांग, नाव सांगता नाही तर मी बोलणार बघ त्यांच्यावर पण. अडगी आहे. ते काका काय म्हणतात बघ, ते नाशिकून आहेत बघ, काका काय म्हणतात बघ ते. नाव सांग तुझं, तुझं नाव सांग. नाव सांग. नाव आमच्या दीदीचं आहे वेदिका. नाही बाळा? नाव काय? नाव सांग. उचके लागले उगाच हे नको, बरं नाही ना. हॅलो, हाय, हॅलो. पाणी पिझा जा, पाणी पिझा बाळा, पाणी पिझा, पाणी पिझा. उचक्या लागल्यात हसून हसून. हॅलो, छान आहे नाव. ओके ओके, धन्यवाद. नवीन असेल तर दादा चॅनल सबस्क्राईब करा. ते त्याला पाणी दे ग जरा. मग काय चाललंय? थंडी नाशिकला थंडी आहे का? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नाशिकला दादा थंडी आहे का? आमच्या इकडे तरी आहे, त्यातल्या त्यात आता थंडी आहे. सकाळचं नको वाटतंय उठायला. 5:30 वाजता, 5:30 6 वाजता जातोय आम्ही म्हशीचं धार काढण्यासाठी, त्यामुळं खूप थंडी आहे. ओके ओके, थंडी आहे. ओके ओके. आणि थंडीत आपलं आरोग्य पण चांगलं करा, आपलं राखा, कारण थंडीत कसं आहे आपलं रक्त जरा गोठतंय. त्यासाठी तुम्हाला उपाय सांगतो मी, आपल्या चॅनलवर आहे. <clears throat> मी दररोज पितो ते अर्जुन झाडाच्या सालीचा काढा करून प्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून वात पित्त कफ या तीन रोगांना म्हणजे ह्याला आजाराला चांगला आहे. वात कमी करते, पित्त कमी करते, वात पत आणि कफ हे तीन कमी करते, आपल्या शरीरात समतोलमध्ये ठेवते. त्यामुळे चांगला आहे बघा, थंडीतच प्यायला लागतोय, तुम्हाला माहीत असेल. आणि राजीव दीक्षित सरांनी सांगितलेलंच आहे.
नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या महिन्यात थांब की
बाबा डोळा डोळा लागतात की आधी.
अर्जुन झाडाच्या सालीचा रस घ्या.
आधी डोळा लागतात, आधी डोळा लागतात,
काय झालं? अरे बोलू का नको मी?
आधी पहिला डोळा लागतात.
बघा काय करते तिथे.
तुम्हाला जाई मग.
काय काय झालं दिदी? ती बोल लागली ते बघ, ती दिदी आणि कुठली आली बघ, प्रियंका पाटील दिदी. मग तूच बोल हाय म्हणून, मी बोलू का नको?
तू का म्हणाली का?
काय हाय नमस्कार. कालपासून
मी आता लोटून काढ
ओके ओके ओके
खाली काढ खाली.
ओके. हां, तुम्हाला सांगतो, वात पित्त कफ कमी करण्यासाठी अर्जुन झाडाच्या सालीचा रस प्या. यूट्यूबवर व्हिडिओ आहेत आणि मी पण पितोय, आता महिनाभर मी पितोय ते. आणि त्यानं काय होतंय, आपलं रक्त शुद्ध होतंय. अर्जुन झाडाच्या सालींचा रस पावडर जरी आपण दुधातून किंवा पाण्यातून प्याला अनुशापोटी तर चांगला आपल्या शरीराला फायदे आहेत. त्या जर व्हिडिओ पाहिजे असेल तर आपण व्हिडिओ करू. चांगला आहे बघा ते, आपलं रक्तातील जे टाकाऊ पदार्थ बाहेर काढण्याचं काम अर्जुन झाडाच्या सालीचा साल करते आणि त्याला धावड्याचं झाड असंही म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही. आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, गेल्या वर्षी मी टाकलेला आहे आणि या वर्षी पण शॉर्ट्स व्हिडिओमध्ये केलेला आहे. धन्यवाद. सर्वप्रथम तुमचे सर्वांचे आभार मानतो, कारण तुम्ही वेळात वेळ काढून आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद आणि लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कुठून कुठून आहात ते सांगा, गाव कोणतं आहे सांगा, जेवण वगैरे झालं का नाही तुमचं? कटाळा आलाय तुला बाळा? कसला कटाळा आलाय? दीदीला आमच्या कटाळा आलाय. होय देऊ वेदू, कसला कटाळा आला तुला ग? होय,
थांबा तिथं.
काय झालं?
डोळा झाकतच बसा. तुमच्यासाठी काय सरप्राईज आहे.
तू कोणी ग बसतीस का? हा
डोळा झाकून बसा की.
का ग?
तुमच्यासाठी काहीतरी सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे? काय सरप्राईज आहे मला?
मी खाली कणी तुमच्यासाठी नवीन फोन आणलाय.
बर बर, आण बघू, मी डोळे झाकलेले आहेत. हे बघ,
तुमच्यासाठी मार आणलाय.
आया मार माझ्यासाठी. बास आता, बास बास, मार बास म्हणा. Thank you म्हणा, आभारी.
कसला म्हणजे कत्ता पावसाळ्याचा कत्तार.
कशाला गत्तार?
कत्तार कसला म्हणजे कुठला कसला म्हणजे कत्तार, कसला म्हणजे कत्तार,
कसला म्हणजे कतार?
हे पावसाळ्याचा कत्तार.
पावसाळ्याचं कतार म्हणजे म्हणजे अगं अगं मारू नकोस.
तुम्हाला नीट नाही कत्तार येते की
नाही काय काय काय. धन्यवाद, thank you, आभारी आहोत पुन्हा एकदा. आणि आपण लाईव्ह बंद करणार आहे.
सावताईला.
सावता घेऊ नकोस इकडं, नको आता असा होता. धन्यवाद, वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. चला,
हे बघा, मी पसारा केला.
पसारा केलास तू आणि मारले कुणी मला? मारलंय विधिकानं मला का नाही? अजून पण मारते. ओके, धन्यवाद.
बाय म्हणाय.
इथे इथे, हां बाळ बाळ इकडे. हां बाळ, सर्वांना सांग धन्यवाद, गुड नाईट म्हणून सांग. इथे या, इथे या, सर्वांना सांग गुड नाईट. इथे या, इथे या बाळा. विधू बाळा ये लवकर, ये लवकर, ये लवकर, ये लवकर, इथे इथे
तुम्हाला मुलगी दाखवू.
दाखव.
हे बघा मुलगी
बरं असून दे, इथे. धन्यवाद मग
कशी कशी चाप घालून घेते बघा.
घे तुझ्या तू.
ऐका ती मुलगी, ही मुलगी कशी चाप घालून घेते बघा.
कशी घेते या?
बघा की कशी घेते आपल्याला.
हो हो हो, ललित नाही.
आणि इथं डोक्याला बी घालून घेते मुलगी.
ओके ओके, धन्यवाद, thank you, आभारी आहोत.
बघा कशी घालून देते, बघा की कशी घालून.